ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना ज्या दरबारामध्ये हजर केलं तो दरबार आपण पाहणार आहोत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज आपण धर्मवीरगड पेडगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहोत. अर्थात धर्मवीर गडावरचं एक विशेष ठिकाण आपण पाहत आहोत, राजदरबार. राजदरबार हा बाले किल्ल्यामध्ये आहे. साधारण दोन ते अडीच एकरामध्ये हा बाले किल्ला आहे आणि बाले किल्ल्यामध्ये साधारण हा दरबार म्हणजे एकशे ऐंशी फूट लांबीचा आणि एकशे पंचावन्न फूट रुंदीचा असा आहे. या दरबारामध्ये धर्मवीर संभाजीराजांना आणि कवी कलशाला ज्यावेळेस संगमेश्वरी पकडून आणण्यात आलं त्यावेळेस औरंगजेबाला या ठिकाणी हजर होण्यासाठी सांगण्यात आलं आणि मुकर्रब खान आणि इखलास खान या ठिकाणी संभाजीराजांना घेऊन येतात. घेऊन आल्यानंतर बावन्न पेठामधून किल्ल्यावरती त्यांना फिरवलं जातंय आणि त्यांची ती धिंड तख्तकुला केलेले, विदूषकाचे कपडे परिधान केलेले, घुंगराच्या माळा घातलेल्या आणि मरकुड्या उंटावर बसवलेले संभाजीराजे या वेशीमध्ये येतात. समोरच्या बाजूला जी वेस दिसते ना आपल्याला, त्या वेशीमध्ये ते येतात. त्या वेशीमधून येत असताना त्या काळातले त्यांचे जे द्वारपाळ आहेत ते म्हटले असतील का की मुघल संहारक संभाजीराजे येत आहेत, तर त्यांच्या लेखकांनी ते लिहून ठेवलेले आहेत. त्यांचे लेखक कोण कोण होते लिहिणारे, तर खापी खाने, साकी मुस्ताके, ईश्वरदास न नागरे, भीमसेन सक्सेना आहे, ते वेगवेगळे स्टेटमेंट लिहून ठेवतात. तर त्यांनी लिहिलेलं आहे की संभाजीराजांना दरबारामध्ये आणत असताना त्या द्वारपाळाने काय आरोळी दिली, तर काफर संभा को लाया जा रहा है. काफर संभा म्हणजे अर्थात संभाजीराजांना तो राजा मानायला तयार नव्हता, त्यांना फक्त तो काय की मुस्लिमच फक्त राजा होऊ शकतो, बाकी सगळे गुलाम आहेत. हे औरंगजेबाला या ठिकाणी काय करायचं होतं, सांगायचं होतं. आणि म्हणून त्याचे द्वारपाळ देखील तसेच म्हणतात. त्याचे बावन्न सेनापती हजर होते या दरबारामध्ये. त्याचबरोबर या समोरच्या बाजूचा जो आपल्याला चौथरा दिसतो ना मोठा, तो सिंहासनाचा ओटा आहे. कशाचा ओटा आहे? सिंहासनाचा. त्याच्यावर बिछाईत अंथरलेलं होतं, गाद्या गिरदे तक्के लोड लावलेले होते आणि त्याच्यावरती औरंगजेब शहेनशाह सोन्याच्या आसनावरती बसलेला होता आणि त्या ठिकाणी त्याच्याबरोबर त्याच्या मंत्रिमंडळातील म्हणजे त्याच्या जवळचे नातेवाईक असायचे, कुणी मावस भाऊ, कुणी मामा, कुणी कोण, अशा प्रकारचे नातलग हेच मंत्रिमंडळात होते आणि ते त्याच्याजवळ बसलेले असायचे. पण प्रत्येकाला वेगळा आनंद होता. सामान्य लोकांचा हा दरबार आहे, ह्याला दिवाने आम म्हटलं जातं, म्हणजे सामान्य लोकांसाठी असणारा हा दरबार पाहतोय आपण. आणि मग ह्या आम जनतेसमोर संभाजीराजांचा आता एकदा काहीतरी होईल आणि आता आम्हाला कुठं जायला मिळेल, दिल्ली आग्र्याकडं उत्तर भारतात जायला मिळेल, हा आनंद सामान्य सैनिकांना आणि त्याच्या कुणाला होता, बाकीच्या सरदारांना होता. आणि त्याचबरोबर संभाजीराजे आल्यानंतर एकदा सोक्ष मोक्ष लागन, परंतु औरंगजेबाला वेगळा आनंद होता. तो कशाचा होता, तर ज्यावेळेस संभाजी महाराज जिंकले जात नाहीत तर त्याने सगळ्या बावन्न सेनापतीला समोर उभा करून एक पण केला होता. तो काय पण होता माहिती आहे का, तर स्वतःच्या डोक्यावरचा खिमॉस, त्याचा जिरेटोप त्याने जमिनीवरती आदळला आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत तुम्ही संभाजी महाराजांना जिवंत या मुर्दा पकडत नाही तोपर्यंत मी घालणार नाही. आणि तिथून पुढं पाच सहा वर्ष हा बोडखा बिगर जिरेटोपाचा, म्हणजे डोक्यात मंदिर न बांधता हा महाराष्ट्रभर हिंडत होता आणि नऊ वर्ष त्याला झालेली आहेत. प्रत्येक सैनिकाला वाटतं की आता आपण नऊ नऊ वर्षाची मोहीम झाली, उत्तर भारतात जावं, सरदाराला वाटतंय, पण ह्याला वाटतंय आता मी डोक्यावरती जिरेटोप संभाजीराजा इथं हजर झाल्यानंतर मला घालायला मिळणार, ह्याचा आनंद त्याला होता. म्हणून दरबार खचाखच भरलेला होता. दिवाने हाम ही इमारत या ठिकाणी गच्च भरलेली आहे. त्याचबरोबर उच्च आसनावरती औरंगजेब शहेनशाह त्या ठिकाणी बसल्यानंतर तो संभाजीराजांना आणि कवी कलशाला साखळदंडात तख्त कुलाह केलेले, लाकडामध्ये त्यांची मान आणि हात अडकवलेले आहेत, कवी कलश त्यांच्याबरोबर आहेत. आणि अशा प्रकारे जे ही जोडगोळी इथं आल्यानंतर त्या औरंगजेबाला आनंद झाला. तो त्या सिंहासनावर उठतो आणि त्या चौथऱ्यावरती काय करत असतो, एरझरं घालत असतो. आणि एरझालं घालता घालताच त्या ठिकाणी तो पश्चिमेकडे तोंड करतो आणि कुराणातले आयते पडायला लागतो. म्हणजे एवढा मोठा हिंदुस्थानचा शहेनशाह एकाएकी दरबारामध्ये गुडघ्यावरती बसलाय, हेच त्या कवी कलशाला आणि संभाजीराजांना विशेष वाटत होतं. कारण संभाजीराजा आणि कवी कलश कसे होते, तर मोडेन पण वाकणार नाही. संभाजीराजा आपल्याला माहिती आहेत किती धाडशी होते. आणि मग त्या खुशाल त्यांच्याकडे बघून हसतात ते. आणि कवी कलशाला संभाजीराजे म्हणतात, सुस्ती काय एखादी कविता. ह्याच दरबारामध्ये ती घडलेली घटना आहे. ती कविता मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. संभाजीराजांनी या कवी कलशाला विचारलं, कवी कलश हसत हसत उत्तर देतात ते, मी शीघ्र कवी आहे, तो का नाही सांगणार ती कविता, असं म्हटलं म्हणतात ते. आणि कवी कलशांनी त्या घटनेवरती काव्य केलंय, कारण कवी कलश हे कुठल्याही घटनेवर सहज काव्य करायचे, म्हणून त्यांना शीघ्र कवी म्हणायचे, म्हणून त्यांना कवीश्वर म्हटलं जातं. तर मग त्यांनी जी कविता केली ह्या दरबाराला ऐकवली आणि त्यांच्या लेखकांना लिहून ठेवावं लागली. खापी खान, साकी मुस्ताक, ईश्वरदास नागर किंवा भीमसेन सक्सेनाला ती लिहून ठेवावं लागली. ती काय कविता होती मी तुमच्या समोर मांडतोय.
यौवन रावण के दरबार में शंभू बंदो बदरंग, रवु लसत शंदूर सम खूब खेलो रणरंग, रवि तवी छवि देखत खद्योत होत बदरंग, तव तेज निहार के तखत त्याचे औरंग. काय कविता आहे ती! अर्थ सांगतो. कपटी रावणाच्या दरबारामध्ये बांधून आणलेले बजरंग बली जसे रक्तवर्ण दिसतात ते तसे रणकंदन खेळलेले संभाजीराजे तुम्ही दिसताय आणि तुम्हाला नतमस्तक होण्याकरता त्यांनी सिंहासनाचा त्याग करून गुडघे टेकलेत की काय? ह्या कवितेचा अर्थ ज्यावेळेस त्याला सांगितला गेला, भयंकर चिडला तो आणि कवी कलशाची जीभ हासटण्याची आज्ञा या दरबाराला दिली. हे सगळं झाल्यानंतर औरंगजेब त्याच्या रोहुल्ला खानाला सांगतो आणि म्हणतो, जा, संभा जर त्याचा धर्म बदलून मुस्लिम होत असेल तर त्याला आपण माफ करू. रहुल्ला खान येतो रहुल्ला खान येतो आणि सांगतो, इतना बडा शहनशाह आगे बैठा है, तू झुक कर तमीज तर दे दो. आणि मग संभाजीराजे चिडतात आणि त्याच्या अंगावरती पचकन थुकतात. तरीही रहुल्ला खान सांगतो की तू तुझा जर हिंदू धर्म सोडून मुस्लिम होत असशील तर आमचे आलमगीर साहेब तुला माफ करतील. पण संभाजीराजे होते ते थोडेच झुकणार आहेत? आबासाहेबांचा धर्म थोडाच सोडणार आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य केलं, त्याचा अपमान थोडाच होऊन देणार आहेत? तर त्यांनी सांगितलं, जगल तर हिंदू धर्मात आणि मन मरल तरीही हिंदू धर्मात. ते वाक्य या ठिकाणी केलं. ह्या दरबाराने ते ऐकलं आणि त्यांच्या लेखकांना ते लिहून ठेवावं लागलं. आणि जर संभाजीराजे एकदा झुकले असते तर काय झालं असतं हो? राहिला असता आपल्या मंदिराचा कळस? लावता आले असते आपल्याला दारात तुळस? लावता आला असतं माता भगिनींना कुंकू? लावता आला असतं तुम्हाला आम्हाला शिवगंध? कदापि नाही. निघाली असती का ज्ञानोबा तुकारामाची दिंडी? जर राजाने बदलला तर प्रजेला बदलावा लागतो, परंतु संभाजी राजांनी आपला धर्म सोडला नाही. जगाल तर हिंदू म्हणून आणि मराल तर हिंदू म्हणून या ठिकाणी सांगितलं. खरं तर धर्मवीर संभाजीराजे येथेच धर्मवीर झाले आणि म्हणून धर्मवीर संभाजीराजांना आपण धर्मवीर म्हणतो आणि त्यांच्याच नावावरून या बहादूरगडाचं धर्मवीरगड नामांतर आम्ही केलेलं आहे. अशा प्रकारची ही कथा या ठिकाणी संपते आणि इथून पुढं पुन्हा एकदा त्या राजाची, त्या संभाजीराजांची कवी कलशाची एक धिंड काढली जाते. त्या दरबारामध्ये काय काय शिक्षा द्यावत राजांना? एक दिवस अंगाची कातडी काढावी आणि त्याच्यावरती मिठाच्या आणि पाण्याची फवारे मारावेत. किती वेदना झाली असतील. एखादा काटला काटा टोचला तर आपल्याला काय वेदना होतात. आणि तरीही संभाजीराजे झुकत नाहीत. त्यांची नखं पकडीने उपटून काढले जातात, दात प पकडीने उपटून काढले जातात, अंगाची डोक्याची केस हाताने उपटून काढली जातात, तरीही राजे झुकत नाहीत. डोळे काढले जातात. आणि हे सगळं महाराष्ट्राला दाखवण्याकरता इथून पुढे एक दिंड निघते तर वडू तुळापूरकडे नेलं जाते त्यांना. वडू तुळपा तुळापूरकडे गेल्यानंतर मृत्युंजय आमुष्या दिवशी, फाल्गुनी आमुष्याला म्हणजे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला एका वधस्तंभाला संभाजीराजांना त्या तुळापूरच्या ठिकाणी एका वधस्तंभाला कवी कलशाला बांधलं जाते. अक्षरशः हात पाय तोडून संभाजीराजांची हत्या केली जाते आणि ते सगळे अवयव नदीच्या कडेला भीमा, भामा आणि इंद्रायणीच्या संगमावर टाकले जातात. आणि तेच अवयव वडूचे लोक काय येतात, ते गोळा करतात. ज्यांनी ते वेचले त्यांना वेचले देशमुख म्हणून म्हणतात. ज्या देशमुखांनी ते प्रेत एकत्र शिवलं आणि त्या राजाला अग्नी दिला त्यांना शिवले देशमुख म्हणून म्हणतात, ते प्रेत एकत्र शिवलं म्हणून शिवले देशमुख. ते आजही लोक आपल्याला त्या वडू गावामध्ये भेटतील. त्या ठिकाणी संभाजीराजांचं समाधीस्थळ झालेलं आहे. अशा प्रकारे ह्या संभाजीराजांचा शेवट या ठिकाणी अशा प्रकारे झाला. परंतु जाता जाता संभाजीराजांनी एक सगळीकडे एक संदेश दिला की आपला राजा आपल्या धर्मासाठी एवढा मोठा त्याग करतो. प्रत्येकाच्या घराघरात हा संदेश गेला. आपल्या राजाचं उट्टं काढायचे, उसणं फेडायचे म्हणून प्रत्येक स्त्री आपल्या बालकाला सांगायला लागली की तुझा संभाजीराजांचा बदला घ्यायचा. एक संभाजीराजांची ज्योत मावळली, परंतु प्रत्येक घराघरात एक ज्योत प्रज प्रज्वलित झाली. जवळजवळ नऊ वर्ष संभाजी महाराजांना पकडाय गेले होते, परंतु तिथून पुढं पुन्हा एकदा ह्या औरंगजेबाला सतरा अठरा वर्ष या महाराष्ट्रात राहावं लागलं. वयाची सत्तावीस वर्ष त्यांनी या महाराष्ट्रात घालवली, परंतु त्याला स्वराज्य जिंकता आलं नाही, कारण प्रत्येक घराघरातून एक संभाजी आणि शिवाजी तयार होत गेला आणि या औरंगजेबाबरोबर बरोबर लढत गेला. कुठूनही उठावं, बिना सेनापतीचं युद्ध सुरू व्हावं. धनाजी संताजींनी भयंकर अशी त्यांच्यावरती धाडी टाकल्या, अनेक प्रकारची लूट केली. त्यांचे घोडेसुद्धा घाबरायला लागले. पाणी पिताना त्यांचे घोडे, त्यांचे सैनिक म्हणायचे, तुला काय सा धनाजी संताजी दिसतो का रे पाण्यामध्ये? जर जनावरं एवढी घाबरली असतील तर त्यांची माणसं किती घाबरली होती. आणि संभाजी महाराजांना मरेपर्यंत नऊ वर्ष गेली. तिथून पुढं सतरा अठरा वर्षे औरंगजेबाला यात महाराष्ट्रात राहावं लागलं आणि एकही किल्ला न जिंकता शेवटी नगरजवळ असताना तो मरतो आणि त्याची तिथून पुढं पुन्हा त्याचं प्रेत ताजमहालकडे नेलं घेऊन चाललेले असताना खुलताबादजवळ त्याचा वास सुटतो म्हणून त्या ठिकाणी खुलताबादला त्याची त्या कबर घेतली जाते. अशा प्रकारचा औरंगजेबाचा शेवट देखील या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. अशा प्रकारे ही घटना ह्या किल्ल्यावरून खऱ्या अर्थाने धर्मवीर संभाजीराजांनी जो संदेश दिला, धर्मासाठी कसं जगावं, शिवाजी महाराजांनी धर्मासाठी कसं जगावं आणि धर्मवीर संभाजी महाराज धर्मासाठी कसं मरावं हे शिकवलं, म्हणून हा विजय आपल्याला खरं तर मिळालेला आहे. आणि ह्या किल्ला पुन्हा एकदा धर्मवीरगड या नावाने ओळखला जाऊ लागला.